नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस बी टी कडून जी विंटर एक्झाम झालेली होती त्या विंटर एक्झाममध्ये जर तुम्ही या ठिकाणी फोटोकॉपी आणि रिचेकिंगसाठी अप्लाय केला असेल तर त्याचा रिझल्ट आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. मात्र लक्षात ठेवा, ऑनलाईन पद्धतीनं हा रिझल्ट दिसणार नाही आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या ऑफिसमध्ये संपर्क करण्याची गरज आहे. कॉलेजकडे या ठिकाणी रिझल्ट जो आहे तो पी डी एफ स्वरूपात आलेला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजला विचारणा करू शकता की तुमचे गुण वाढलेले आहेत का, रिझल्टमध्ये काही बदल झालेला आहे का, तुमचे मार्क्स वाढले असतील किंवा कमी झाले असतील किंवा रिझल्टमध्ये जे काही चेंजेस झाले असतील ते तुम्हाला तुमच्या कॉलेजकडून समजणार आहे. ॲक्च्युली हे कालच रिझल्ट अवेलेबल झालेला आहे, परंतु काही कामामध्ये व्यस्त असल्यामुळं मला तुम्हाला अपडेट करता आलं नाही. तर पुन्हा एकदा सांगतो, एम एस बी टी कडून विंटर एक्झाम जी झालेली होती त्याचं रिचेकिंग फोटोकॉपी याचं जे संदर्भातलं अपडेट आहे ते तुमच्या कॉलेजमध्ये अवेलेबल झालेलं आहे. एक वेळ तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये संपर्क करा, तुमच्या कॉलेजचं जे ऑफिस असेल, कार्यालय असेल तिथे कॉन्टॅक्ट करा. जर फिजिकली जाता येणं शक्य नसेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता, कॉलेजकडून तुम्हाला अपडेट केलं जाईल काय जो रिझल्ट आहे तो. ठीक आहे, आशा करतो दिलेली माहिती आवडली असेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी तुमचे डिप्लोमाचे मित्र आहेत, विद्यार्थी आहेत, मग भले फक्त फार्मसी नाही कुठल्याही डिपार्टमेंटचे असो, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करण्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाची आहे. तुमचा रिझल्ट काय लागला, तुम्ही पास झाला असाल, क्लिअर झाला असाल तर तुमचं अभिनंदन आम्हाला कमेंटद्वारे ते खाली कळवायला विसरू नका. धन्यवाद, thank you.